नमस्कार, Baramati Zatka या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बळीराजासाठी नेहमी त्यांच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरणारे बळीराजाचे खऱ्या अर्थाने झालेले पाठीराखे खासदार राजू शेट्टी यांचा उमेदवारी अर्ज भरण्याकरता मतदारसंघातील कानाकोपऱ्यातून आलेल्या शेतकऱ्यांच्या उपस्थितीत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष खासदार राजू शेट्टी यांनी गुरुवारी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी त्यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतराव पाटील, विद्यमान खासदार धनंजय महाडिक, आमदार हसन मुश्रीफ, आमदार सतेज पाटील यांच्यासह काँग्रेस राष्ट्रवादीचे प्रमुख नेते तसेच माजी खासदार जयवंतराव आवळे, राजेंद्र पाटील यड्रावकर, संपतराव पवार पाटील, राजेश लाटकर, युवराज पाटील, भैया माने आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी त्यांच्यासोबत हजारोंच्या संख्येने शेतकरी व कार्यकर्ते उपस्थित होते.